विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला इंग्रजी सुधारायचं असेल तर ते वेगवेगळ्या पद्धतीने सुधारू शकता. त्यातला एक पर्याय असतो ट्रान्सलेशन. आज तुमच्यासाठी मी एक स्टोरी घेऊन आलो आहे. ही स्टोरी तुम्हाला ट्रान्सलेट करायची आहे. ही ट्रान्सलेट करत असताना मी तुम्हाला कुठला टेन्स वापरायचा, कधी काय विचार करायचा, हे सगळं सांगणार आहे. सो करूया का सुरुवात? बघा इकडे, जेव्हा मी लहान होतो, काय इंग्रजी करताय? Yes, when I was young. मला माहिती आहे तुमच्यातल्या काही जणांनी स्मॉल पण म्हटलं असेल, तुम्ही मे बी चाइल्ड, किड्स असंही म्हणू शकता. लक्षात आलं? मला वाटायचं, काय म्हणणार? आता बऱ्याच जणांना मला म्हटलं की मी वाटतं. लक्षात घ्या, जर तो सब्जेक्ट असेल तुम्हाला आहेच लिहायचं आहे, तिथे मराठीत जाऊ नका. सो वाटायचं म्हणजे भूतकाळ आहे. सो I thought, think नाही. I thought, मला वाटायचं तेव्हा, जेव्हा मी लहान होतो तेव्हा. I thought आयुष्य खूप सोपं आहे. आयुष्य, लाईफ आहेची भाषा आहे की नाही? सो लाईफ is खूप सोपं, व्हेरी सिम्पल. माझ्या वडिलांकडे पैसा होता. आता माझ्या वडिलांना तर तुम्ही माय फादर म्हणणार हे सगळ्यांना माहिती आहे, माय फादर. पण जेव्हा होताची भाषा बोलायची असते, बऱ्याच जणांना काय होतं, माय फादर वॉज. एक लक्षात घ्या, होता आलाय म्हणजे प्रत्येक वेळी तुम्हाला वॉज वापरायचा नाहीये. जर तुम्हाला पोझिशन दाखवायचं असेल की आपल्याकडे काय होतं, तर तुम्ही हॅडचा वापर करायचा आहे. So my father had money, खूप पैसा, सो मच मनी. म्हणून हा एक कंजक्शन आहे. सो तुम्ही सो, मी कधीही काळजी केली नाही. आता इथे बघा, मी आय, जेव्हा कधीही असं जेव्हा तुम्ही म्हणता तेव्हा नेहमी एक ॲडवर्ब यूज करायचा आणि तो म्हणजे नेवर. I never. Never म्हणजे हा एक प्रकारे निगेटिव्ह दाखवतो, नॉट आहे. पण नेवर जेव्हा म्हणता तेव्हा एखादी गोष्ट कधीच होत नाही तेव्हा तुम्ही नेवर म्हणता. जसं तुम्ही म्हटलं I never use mobile, तर याचा तुम्ही मोबाईल कधीच वापरत नाही. सो I never काळजी केली नाही, I never worried. आता तुम्ही म्हणणार सर वरी का नाही लिहिला? जर वरी लिहिला तर तो प्रेझेंट होईल, पण हे भूतकाळातलं वाक्य आहे. लक्षात आलं? मी तेव्हा काळजी केली नाही जेव्हा मी लहान होतो. सो I never worried. मी खूप अभ्यास केला नाही. आता इथे आय, आता इथे नेवरची गरज नाही, कारण इथे कधीही केलं नाही असं सेन्स नाही, फक्त नॉर्मली नाही. सो जेव्हा भूतकाळात नॉर्मली नाही म्हणायचं असतं तुम्ही काय करता, कशाचा वापर करता? Did not. I did not.
study much. खूप म्हणजे much. I did not study much. मी काम केलं नाही. सेम मगाचंच वाक्य आहे. आय नाही म्हणायचंय, did not. I did not work. माझ्याकडे सर्व काही होतं. आता इथे बघा, माझ्याकडे, माझ्या म्हणजे माय म्हणायला जायचं नाही, तुम्हाला आयच म्हणायचं आहे. आय. आता इथे होते म्हणजे वॉज म्हणायचं नाही. बऱ्याच जणांचं काय होतं, होता दिसला की वॉज वापरतो. जर पजेशन दाखवताय ना तुम्ही, मालकी, एखादी गोष्ट माझ्याकडे होती, सो तुम्हाला हॅड वापरायचं आहे. I had सगळं काय, I had everything. I had everything. जर मी काही पाहिलं, आता हे कंडिशनल सेंटेन्स आहे. कंडिशनल सेंटेन्सचे एकूण चार प्रकार असतात इंग्रजीमध्ये. त्याच्यातलं हा कंडिशन फर्स्ट आहे, जे भूतकाळामध्ये आपण बोलतो. जर मी काही पाहिलं, ज्याला आपण इफ, मी काही पाहिलं म्हणजे ही लची भाषा आहे. If I saw, C म्हणायचं नाही कारण लच्या भाषेमध्ये सेकंड फॉर्म वापरतो. So if I saw anything, मी वडिलांना सांगायचो. I told or asked. Okay, जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट सांगणे आणि आस्क मध्ये फरक आहे. सांगणे म्हणजे जनरली फक्त सांगतो, आस्क म्हणजे ती गोष्ट घेण्यासाठी पण सांगताय. सो तुम्ही टोल्ड किंवा आस्क म्हणू शकता. I told my father. आता इथे ज्यांना इंग्रजी बऱ्यापैकी जमतंय किंवा जे माझे व्हिडिओज बघतायत, काही जणांना असं वाटेल, सर आपण सांगायचो म्हणतो तेव्हा आपण वूड किंवा यूज टूचा वापर करतो. येस, जेव्हा आपण पास्ट हॅबिटबद्दल बोलतो, मी असं करायचो, मी तसं करायचो, आपण वूड म्हणतो. पण एक लक्षात घ्या, वूड किंवा यूज टू तेव्हा वापरा जेव्हा एखादी ॲक्शन रिपीटेडली होत असते. कशाला एक विशिष्ट इंटरवल नंतर होत असते. जनरल भूतकाळ तुम्ही सांगत असाल की मी सांगायचो, म्हणजे असं नाही ना की मी दर 2 दिवसांनी सांगायचो, मी दर आठवड्याने सांगायचो. मी सांगायचो म्हणजे भूतकाळातली माझी एक क्रिया होती, मी सांगितलं बाबांना आणि ते मला ते आणून द्यायचे. अँड ते आता बऱ्याच जणांना इथे गोंधळ असतो की ते म्हटलं की दे म्हणतात. लक्षात घ्या, आपल्या मराठीमध्ये आपण आदराने मोठ्यांना दे म्हणतो. हा ते शब्द वडिलांसाठी आहे, म्हणजे हा तो शब्द आहे. लक्षात घ्या, काय ही आणून द्यायचे, पुन्हा द्यायचे म्हणून he would वगैरे म्हणायची काही गरज नाही. तुम्ही जनरली सिम्पल पास्ट वापरू शकता. He ब्रॉट. आणण्याला काय म्हणतात? ब्रिंग. त्याचा पास्ट फॉर्म करायचा ब्रॉट. सो he brought काय? ती गोष्ट. ती म्हणजे शी नाही, ती गोष्ट निर्जीव गोष्ट आहे, वस्तू आहे. It. So and he brought it कोणासाठी? मला, फॉर मी. आता इथे काही जण असंही म्हणतात की सर, फॉर कुठून आला? मला डायरेक्टली it मी. तर तुम्हीच बघा, he brought it me असं होईल का? जर एखादी गोष्ट कोणासाठी तुम्ही आणलेली आहे तर फॉर म्हणणं अपेक्षित आहे, बरोबर? माझे मित्र मला भविष्याचा प्लॅन करायला सांगायचे. ओके, रिपिटेशन थोडं झालंय. मला शब्द, माझे मित्र, माय फ्रेंड्स, मला भविष्याचा प्लॅन करायला सांगायचे. सो सांगणे पुन्हा क्रिया आहे. सो नेहमी क्रिया घ्यायची. माय फ्रेंड्स टोल्ड, कोणाला? मला. माय फ्रेंड्स टोल्ड मी. आणि काय करायला सांगायचे? भविष्याचा plan. So to plan the future. लक्षात आलं का? टू प्लॅन the future हे इन्फिनिटिव्ह आहे. काय करायला सांगायचे? So to plan the future. But, पण मी हसायचो. I laughed. पण भूतकाळात करायचंय, लक्षात घ्या, कारण ही भूतकाळातली गोष्ट आहे आणि मी भूतकाळात हसायचो. आत्ता मे बी हसत नसेल, मला कळलंय. सो I laughed. मी का काम करू? मी त्याला प्रश्न विचारायचो, मी का काम करू? आता तुम्हाला हा प्रश्न कसा करता येईल? का, का म्हणजे वाय, बरोबर की नाही? तुम्ही बऱ्याच रचना केल्या असतील. Why should I work? Why should I work? मी का काम करू? मराठीमध्ये जर दुसऱ्या भाषेत बोलायचं झालं तर मी का काम केलं पाहिजे? सो जेव्हा मी का जाऊ, why should I go? मी का येऊ, why should I come? लक्षात आलं? मी का करू जेव्हा असं म्हणतं तेव्हा तुम्हाला शुड वापरायचं. या ठिकाणी काही वेळा तुम्हाला वुडचा पण सेन्स जाणवेल की why would I do किंवा why would I work. पण वुड वापरलं तर ह्याचा अर्थ होतो मी का करीन, मी का करू आणि मी का करीन, लक्षात घ्या. सो जेव्हा नैतिकतेचा प्रश्न तुम्ही विचारता, मी कशाला, माझ्याकडे पैसा आहे, I have money, why should I work? मी चिंता का करू? पुन्हा तोच प्रश्न विचारलाय, why should I worry? दर सकाळी मी उशिरा उठायचो. दर सकाळी, एव्हरी मॉर्निंग.
I woke up late. मी अंथरुणातच माझा ब्रेकफास्ट करायचो. आय, आता माझी क्रिया कोणती आहे ब्रेकफास्ट करण्याची? आता बऱ्याच जणांना करणे म्हणजे डू असं वाटतं. एक लक्षात घ्या, मराठीमध्ये जरी भलेही ते करणे असेल तरी इंग्रजीमधून विचार करा, मी ब्रेकफास्ट करायचो म्हणजे मी ब्रेकफास्ट खायचो. आता जेव्हा तुम्ही खाता की नाही, त्याला इंग्रजीमध्ये जरी ईट असेल शब्द, तरी जेव्हा तुम्ही मील खाता, ब्रेकफास्ट, डिनर, लंच काही करता, तुम्हाला हॅव शब्दाचा वापर करायचा आहे. हॅव म्हणजे खाणे, लक्षात. मग तुम्ही म्हणणार I have म्हणू का? तर नाही, I had म्हणा. का? कारण हे वाक्य भूतकाळातलं आहे. मी खायचो, आत्ता खातोय का? नाही, मी खायचो. So I had my breakfast कुठे? अंथरुणात, इन the bed. म्हणजे मी अंथरुणात असतानाच, झोपेतच असताना मी ते करायचो. मी तासन तास TV बघायचो. आय, बघण्याला काय म्हणतात? Watched. I watch TV. किती वेळ? तासन तास म्हणजे अनेक तास, बरोबर ना? आणि नेहमी लक्षात ठेवा, आता पुन्हा एक ग्रॅमॅटिकल पार्ट आहे. जेव्हा तुम्ही काही पिरियड सांगता की नाही, 10 दिवस, 5 तास, त्यावेळी तुम्ही नेहमी फॉर प्रेपोजिशन्स वापरा. फॉर तासन तास, फॉर अवर्स म्हणायला तुम्ही फॉर मेनी आवर्स असं पण म्हणू शकता, काही प्रॉब्लेम नाही. किंवा फॉर अवर्स अँड अवर्स असंही म्हणू शकता. काही वेळा मी मित्रांसोबत बाहेर जायचो. समटाईम, समटाईम मी मित्रांसोबत बाहेर जायचो. आय, जाण्याला काय म्हणतात? गो. पण तुम्हाला माहिती आहे, वेंट लिहायचं आहे. I went. I went कोणासोबत? मित्रांसोबत. I went with my friends or I went out. मी बाहेर जायचो, काही काही म्हणा. I went out with my friends. किंवा हे वाक्य तुम्ही असंही म्हणू शकता की I went with my friends out. दोघांचाही अर्थ तोच होईल. आम्ही महागड्या रेस्टॉरंटमध्ये खायचो. आम्ही, वी, खाण्याला काय म्हणतात? इट. पण तुम्हाला त्याचा सेकंड फॉर्म लिहायचा आहे, we ate. आता काही जण मगाशी म्हणते, सर तुम्ही मगाशी खाण्याला हॅव सांगितलं, आता तुम्ही इट लिहित आहे. हा, कारण इथे आपण जेव्हा जनरली काय खातो, बाहेर काय खात असू, तर ते भोजन नसतं आपलं, ते आपण जनरली खातोय असं म्हणतो. त्यामुळे तुम्ही जनरली it म्हणू शकता कुठेही. पण जेव्हा घरी काहीतरी आपण लंच डिनर करतोय, आपण हॅव म्हणा. So we ate कुठे? महागड्या रेस्टॉरंटमध्ये. At the expensive restaurant. आता मला माहिती आहे बऱ्याच जणांना आता इथे पण प्रश्न पडला, सर इन the restaurant का नाही लिहिलं, इन the expensive restaurant का नाही लिहिलं? लक्षात घ्या, जेव्हा एखाद्या इन काय सांगतं, स्पेसिफिक आतली गोष्ट सांगतो, पण जेव्हा तुम्ही हे बोलताय तेव्हा ते रेस्टॉरंट एक जे आहे त्याच्याबद्दल बोलताय. तुम्ही हे नाही सांगत की मी आतमध्ये जाऊन तिथे खातोय. तुम्ही फक्त बोलता नाही म्हणते की एक रेस्टॉरंट आहे तिथे आम्ही खातो. सो जेव्हा तुम्ही जागा सांगताय तुम्हाला ॲट म्हणायचं आहे. लक्षात आलं का? आम्ही महागडे कपडे घालायचो. वी, कपडे घालायला काय म्हणतात? वेअर. पण ज्याचा भूतकाळ तुम्हाला करायचं आहे wore. We wore expensive clothes. We wore expensive clothes. आयुष्य खूप सोपं आणि मजेशीर होतं. आयुष्य, लाईफ, लाईफ वॉज, कारण ते होताची भाषा आहे. कसं होतं? खूप सोपं, व्हेरी सिम्पल अँड मजेशीर, फनी ऑर एन्जॉयबल. तुम्हाला जो शब्द यूज करता येतोय तो करा, काही प्रॉब्लेम नाही. मला वाटलं हे नेहमी असंच राहील. मला वाटलं, आय वाटलं, I thought, I thought हे नेहमी असंच राहील. हे थोडंसं कॉम्प्लिकेटेड किंवा थोडंसं चॅलेंजिंग वाक्य आहे. मला माहिती आहे तुमच्या इथे बऱ्याच जणांना जमलं नसेल. हे नेहमी असंच राहील, हे म्हणजे लाईफ, सो it निर्जीव गोष्ट आहे, बरोबर. पण आता बघा इथे असंच राहील म्हणजे भविष्य. भविष्य म्हणजे तुम्हाला मे बी will वापरायला तुम्हाला वाटेल, बट जेव्हा जनरली तुम्ही पास्टमध्ये बोलताय तुम्हाला वुडच वापरायचं आहे, बरोबर. It would be, it would be नेहमी असंच आहे. It would be same नेहमी, फॉर एव्हर असंही म्हणू शकता तुम्ही. It would be same forever. मी पैशाचा कधीच विचार केला नाही. मी, आय. आता पुन्हा इथे बघा कधीच शब्द आहे. So I never thought. Think म्हणायचं नाही कारण भूतकाळामध्ये आहे नाही का. आता नाही विचार करत, आपण म्हणतोय की मी कधीच विचार केला नाही. सो I never thought कशाचा? About money.
आता इथे लक्षात घ्या, काही वेळा ते प्रेपोजिशन्स तुम्हाला वाक्यात दिसत नसतात. जसं इथे तुम्ही म्हणू सर अबाउटला तर आम्ही च्याविषयी पाठांतर केलं आहे, मग इथे दिसत नाही, इथे फक्त पैशाचा शब्द दिसतोय. पण तुम्ही जेव्हा इंग्रजी कराल की नाही, त्यावेळी तुम्हाला आपोआपच समजेल की I never thought money, कुठेतरी काहीतरी मिसिंग आहे. त्यावेळी तुम्ही प्रेपोजिशनचा बरोबर वापर करायला शिकाल. सो I am sure गोष्टीतून तुम्ही इंग्रजी डेफिनेटली शिकला असणार आणि ही जी ट्रान्सलेशनची जी सिरीज आहे तुम्हाला डेफिनेटली आवडेल. जर आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि कॉमेंट्समधून नक्कीच मला सांगा की सर ही सिरीज आहे ती कंटिन्यू करा किंवा असे ट्रान्सलेशन जे आहेत ते जरूर घ्या. धन्यवाद.